आज आपण एकदम मार्केटसारखी एकदम पातळ आणि कुरकुरीत अशी तिळ पापडी बघणार आहोत. तीही सहज तुटणारी आणि एकदम पातळ आणि कुरकुरीत झाली आहे. तीही दोन प्रकारे आपण बघणार आहोत. एक आपली पारंपरिक पद्धत आणि दुसरी म्हणजे चॉकलेट तिळ पापडी. चॉकलेटची ट्रिक तुम्ही याआधी नक्कीच पाहिली नसेल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता त्यासाठी मी इथं 1 वाटी तीळ आणि 1 वाटी साखर घेतली आहे. दोघं समप्रमाणात घेतलं आहे. साखरेची पापडी लगेच सेट होते, म्हणूनच आधीच पोळपाट लाटण्याला आपण तूप लावून ग्रीस करून ठेवत आहोत. आता सगळ्यात आधी आपण 1 वाटी तीळ मंद आचेवर हलके गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊया. तीळ छान चटाचटा उडायला लागले की समजायचं ते व्यवस्थित भाजले गेले. आता हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर ही साखर आपण पॅनमध्ये अशी पसरून घेऊ आणि गॅस मीडियम फ्लेमवर ठेवू. आता ही साखर विरघळायला लागली, आपण ही मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेत आहे. तूप टाकल्यानंतर आता याला आपण सतत हलवत राहू. जेव्हा साखर पूर्णपणे विरघळेल तेव्हा एका वाटीत पाणी घेऊन पाकाचा थेंब टाकून चेक करा. जर पाकाची गोळी काचेसारखी कडक झाली तर आपला पाक तयार आहे. आता यात थोडे पंपकिन सीड्स आणि आपले भाजलेले तीळ घालून पटापटा मिक्स करून घेऊ. आता याच्यातले आपण थोडा थोडा भाग घेऊन याच्या पापडी लाटून घेणार आहोत. आता तुम्हाला वाटेल उरलेला गोळा लगेच सेट होईल, पण घाबरायचं काही कारण नाही. त्याला आपण हलकंसं गरम करायचं आणि परत त्याची पापडी लाटून घ्यायची. लक्षात ठेवा, हे खूप गरम असतं. गरम असतानाच आता आपण याला गोल आकार देऊ आणि लाटणाने पटापटा लाटून घेऊ. लक्षात ठेवा, हे काम आपल्याला जरा वेगाने करायचं आहे, नाहीतर मिश्रण लगेच कडक होतं. जितकं जोर लावून आपल्याला लाटता येईल तितकं जोर लावून आपण लाटायचं आणि सुरीच्या साहाय्याने आता ही पापडी आपण काढून घेऊ. ही पापडी लगेच सेट होते. बघा किती छान पातळ झाली ही पापडी आपली आणि किती छान चकाकी आली आहे. अशा प्रकारे आपण बाकीच्या पण पापडी करून घेऊ. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही ही पापडी पटपट लाटू शकता आणि ती खाली चिटकतही नाही. बटर पेपरवर एकदम फास्ट होते. आता ह्या पापडीमध्ये मी पंपकिन सीड्स वापरले आहे. तुम्ही बारीक चिरलेला पिस्तासुद्धा वापरू शकता किंवा काही वापरलं नाही तरी चालेल. बघा किती छान झाली पापडी. आता वळूया दुसऱ्या प्रकाराकडे.
त्याप्रमाणेच आता आपण एक छोट्या वाटी तीळ भाजून घेत आहोत आणि हे तीळ आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. तीळ भाजून झाल्यानंतर परत मी त्याच प्रमाणामध्ये साखर घेतली आहे आणि साखर आता आपण पसरून घेऊ. साखर वितळायला लागले की त्यामध्ये मी थोडं तूप टाकून घेत आहे आणि पहिल्यासारखंच आता आपण पाक करून घेणार आहोत. आता आपला पाक तयार आहे. आता या पाकमध्ये आपण भाजलेले तीळ टाकून घेऊ आणि इथं मी 1-2 चमचे कोको पावडर टाकून घेतले आहे आणि याला पण आपण एकदम फास्टमध्ये मिक्स करून घेणार आहोत. या प्रमाणापासून आपले आता इथं 2 मोठ्या मोठ्या तीळ पापडी बनतात. आता या मिश्रणाचे आपण 2 भाग करून घेऊ आणि एकदम फास्टमध्ये आता याची आपण पापडी लाटून घेऊ. तो याला आपल्याला बटर पेपरवरच लाटून घ्यायचे आहे, म्हणजे ते चिटकणार नाही. एकदम फास्ट लाटून घ्यायचे आहेत, नाहीतर ते लगेच सेट होतं. शक्यतो आपल्याला जितकं बारीक लाटता येईल तितकं आपण बारीक लाटून घेऊ. आणि बघा आपली चॉकलेट पापडीसुद्धा तयार आहे. ही चॉकलेट फ्लेवरची तीळ पापडी लहान मुलांना तर प्रचंड आवडेल. तुम्ही याआधी कधी अशी चॉकलेट फ्लेवरची तीळ पापडी खाल्ली होती का? खाल्ली असेल तर कमेंटमध्ये मला हो सांगा. बघा किती सहज ही पापडी तुटते, एकदम पातळ आणि कुरकुरीत झाली आहे. या मकर संक्रांतीला तुम्ही ह्या दोन्ही प्रकारच्या तीळ पापडी ट्राय करून बघा आणि तुमची तीळ पापडी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Thank you.